9 तारखेला आमची ॲनिव्हर्सरी होती, 11वी. दरवेळी मी विवेकला कपडे गिफ्ट करणार, कधी वॉच गिफ्ट करणार, तर कधी शूज गिफ्ट करणार. यावेळी काही सुचलं नाही की काय गिफ्ट द्यावं, ते असंच पेंडिंग राहिलेलं होतं. पण गिफ्ट तर द्यायचं होतंच, पण आठवत नाही काय द्यायचं होतं, असं गोंधळ. विवेकनं मला येल्लो कलरचा एक टॉप गिफ्ट केला होता आणि असंच बसल्या बसल्या इंस्टाग्रामवरती आपण पुढे स्क्रोल करताना ना मला एक रील दिसला. तर तो रील पाहून मला असं वाटलं की हे गिफ्ट विवेकसाठी परफेक्ट आहे. मग मी ते बुक केलं. तब्बल 12 दिवसानंतर ते गिफ्ट मला आज माझ्या हातात मिळालं आहे. आता हे मी विवेकला आज सरप्राईज दाखवेन, त्यांचे रिॲक्शन्स कसे असतील बघूया. मी अजून नाही पाहिले, मी एक्सायटेड आहे की हे गिफ्ट कसं असेल आतमध्ये, मला पाहिजे तसंच आले का, त्याची क्वालिटी कशी असेल आणि नक्की गिफ्ट आले का, कारण ऑनलाईन खूप सारे फ्रॉड्स होतात. बघू आज विवेककडूनच कळेल मला हे की कसं आहे.
4:30 की 3:45?
विवेक,
3:45ला जाऊन मी पाऊण तास बसत होते.
सुयोगच्या भाषेत हात पुढे करा.
काय सरप्राईज का?
डोळे बंद करा.
त्याची सुयोग सारखीच.
हात पुढे, जवळ जवळ.
काय आहे पण कशाबद्दल?
Anniversary gift.
अरे बापरे,
अॅनिव्हर्सरी कुणाचं रे?
खोलू का?
मला मला कोणीतरी अॅनिव्हर्सरी केलं मगाशी. मी काय काय मला तर काहीच कळत नाही. कैची बी नवीन आणली का घरातली कैची आहे?
अरे बापरे, काय खरंच नाही बाबा. ओ हो, <laughs> सही आहे,
आवडलं?
एकच नंबर.
काय पॉकेट आहे ना?
क्या बात है, सही है,
हं?
मस्त आहे.
मला दिसतंय याच्यासारखं.
नाव पण आहे खाली.
ठीक आहे विवेक.
वा वा वा,
चला बघ.
thank you so much, thank you very much.
पण तुमचं
Welcome.
खूपच छान गिफ्ट आहे. म्हणजे एकतर वॉलेट जी की फार माझ्या गरजेची वस्तू आहे, लागणारच होती मला, आज ना उद्या विकत घ्यायचा विचार केलाच होता. आणि त्यातल्या त्यात आपण क्वालिटी जर बघितली तर एक नंबर क्वालिटी आहे. एकतर लेदरचं आहे वॉलेट, लेदरचं असूनसुद्धा बऱ्यापैकी फ्लेक्झिबल आहे. आपल्याला ज्या दैनंदिन वस्तू ठेवाव्या लागतात त्यासाठी सगळे बऱ्यापैकी कप्पे आहेत. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, आपलं I card, व्यवस्थित कप्पे आहेत आणि खूप छान आहे. स्लिम ट्रिम वॉलेट आहे एकदम मस्तपैकी, जास्त फुगीर नाही आहे. आवडलं मला, म्हणजे खूप छान क्वालिटी पण छान आहे. आणि ही जी त्याच्यावर त्यांनी कलाकुसर केली आहे ना, ते तर म्हणजे एकदम लाजवाब. Thank you.
Welcome.